भरधाव कारची दुचाकीला जोराची धडक, दुचाकीवरील मिरजेची महिला गंभीर जखमी. मिरज रोडवरील गेस्ट हाऊस जवळ दुचाकीवरून पतीसोबत निघालेल्या महिलेला भरधाव कारनं जोराची धडक दिली. या अपघातात महिला गंभीर जखमी झाली. या प्रकरणी जखमी साबिया मोहसिन मनेर वय 28 राहणार वसंत कॉलनी मिरज यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात कार चालकावर गुन्हा दाखल केला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की साबिया मनेर या आपल्या कुटुंबियांसोबत मिरजेतील वसंत कॉलनी येथे राहतात. त्या पतीसोबत कामानिमित्त सांगलीमध्ये आल्या होत्या. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास त्या त्यांचे पती मोहसिन मनेर यांच्यासोबत मोटरसायकलवरून मिरजेकडे निघाल्या होत्या. मिरज रोडवरील गेस्ट हाऊसजवळ त्यांची दुचाकी आली असता पाठीमागून भरधाव वेगात असलेल्या टाटा अल्ट्रोझ कारने मनेर यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातानंतर संशयित कारचालक न थांबता तेथून पळ काढला. अपघातात दुचाकीवरील साबिया या गंभीर जखमी झाल्यानं त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर साबिया यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात कार चालकावर गुन्हा दाखल केलाय. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.